राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाची आज महत्त्वाची बैठक आहे. जागा वाटपाबाबत बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत दोन वेळा बैठका पार पडल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत 10 वाजता बैठक पार पडणार आहे आणि बैठकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे उपस्थित राहणार आहेत. तर अजित पवार पक्षाची महत्त्वाची ही बैठक आहे आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे सध्या आपल्याबरोबर जोडल्या गेल्या. सीमा, आज अजित पवार गटाची महत्त्वाची बैठक आहे, काय नेमके या बैठकीतले मुद्दे असणार आहेत?
नक्कीच अजित पवार गटाची महत्त्वाची बैठक जी आहे ती आज mumbai मध्ये पार पडत आहे. या बैठकीमध्ये अजित पवार यांच्यासह प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे आणि इतर महत्त्वाचे नेते उपस्थित राहणार आहेत. खरं तर मागच्या 2-3 आठवड्यामध्ये mahayuti त तिन्ही घटक पक्षामध्ये जागा वाटपासंदर्भात चर्चा झाली होती आणि त्यामध्ये जवळपास जागा वाटपाचं सूत्र हे निश्चित झाल्याचं कळत होतं. तर म्हणून आता त्याच पार्श्वभूमीवरती अजित पवार गटाची पक्षांतर्गत चर्चा होणार आहेत. खरं तर जागा वाटपासंदर्भात सगळे जे महत्त्वाचे नेते आहेत त्यांचं म्हणणं काय आहे, किती जागा आणि कुठे कुठे आपली ताकद आहे आणि किती जागांची मागणी आपण केली पाहिजे, या संदर्भातच आज पक्षांतर्गत चर्चा होणार आहे. असं कळतंय की अजित पवार गट 60 ते 65 जागा मागणार आहेत किंवा त्यांना मिळणार आहेत. या संदर्भात आजची जी बैठक आहे ती पार पडणार आहे. अजित पवार हे बैठकीमध्ये असतीलच, त्याचसोबत त्यांचे महत्त्वाचे नेते आजच्या या बैठकीमध्ये उपस्थित राहणार आहेत.
ठीक, धन्यवाद सीमा दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. अपडेट्स या संदर्भातले आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू.
Zee 24 taas.